उर्मिला एका अज्ञात एकांताचा मनस्वी प्रवास. पुढील भाग. अयोध्या पूर्वार्ध. उर्मिला सतत झुळूककडून आणि तिच्या विश्वासू दासांकडून राजप्रासादात घडणाऱ्या घटनांची माहिती घेत होती. तिच्या मनात विचारांची चलबिचल सुरू असताना तिला काही केल्या प्रासादातील परिस्थितीचे आकलन होत नव्हते. लक्ष्मणाने वनवासात जाण्याचे ठरविले तर आपणही वनवासात जाण्याचा हट्ट धरू असे तिने मनोमन ठरविले. मन बऱ्यावाईट विचारांनी विचलित होत असतानाच तिने लक्ष्मणाला कक्षात येताना पाहिले. उर्मिलेला आता त्याच्याकडूनच अयोध्येचे वर्तमान आणि भविष्य समजणार होते. उर्मिलेला लक्ष्मणाच्या डोळ्यामध्ये क्रोध आणि दुःख या दोन्ही भावना दिसत होत्या. त्याने कक्षात येताच अंगावरील अलंकार काढण्यास प्रारंभ केला. रेशमी राजवस्त्रांच्या मागे ठेवलेले साधे केशरी वस्त्र बाहेर काढले. उर्मिलेने लक्ष्मणाचा मनोरथ ओळखला. नाथ, श्रीरामांचा यौवराज्य अभिषेक आज होणार आहे का? तुमचे काही बोलणे झाले का? आणि तुम्ही सर्व अलंकार का काढून ठेवत आहात? लक्ष्मण कोणत्याही विषयाबाबत चर्चा करण्याच्या अवस्थेत नव्हता. विविध शस्त्रास्त्रे एकत्र करतानाच तो उत्तरला, श्रीरामांनी चौदा वर्षांसाठी वनवास स्वीकारला आहे. मी सुद्धा त्यांच्यासह चौदा वर्षांसाठी वनवास स्वीकारला आहे. श्रीरामांच्या सेवेसाठी मला अरण्यात जायलाच हवे. लक्ष्मणाचा हा अभिप्राय उर्मिलेला अपेक्षित होताच. त्यामुळे तिने आश्चर्य व्यक्त न करता लगेच वनवासात येण्याचा हट्ट धरला. तुम्ही वनवास स्वीकारत असाल तर मी सुद्धा वनवास स्वीकारेन. ताई श्रीरामांशिवाय आणि मी तुमच्याशिवाय अयोध्येत राहू शकणार नाही. तुम्ही श्रीरामांची सेवा करावी आणि मी ताईची सेवा करण्यासाठी तुमच्यासोबत येईन. उर्मिले, हा प्रश्न केवळ वनवासाचा नाही. माझे अंतःकरण मला सांगत आहे की या चौदा वर्षामध्ये अत्यंत महत्त्वाच्या प्रसंगांना सामोरे जावे लागेल. त्याकरिता माझे वनवास जाणे आवश्यक आहे. दादाला माझ्या मदतीची आवश्यकता भासू शकते. नाथ, तुम्ही हे काय सांगत आहात? मला तुमच्या बोलण्याचा अर्थ कळला नाही. तुमचे एकटे राहणे आवश्यक आहे तर मी तुमच्या सोबत राहणार नाही. तुम्ही जिथे निवास कराल तिथे मी निवास करणार नाही. मी तुमच्या निवासस्थानापासून काही योजन दूर निवास करेन, पण मला इथे एकटे सोडू नका. लक्ष्मणाने उर्मिलेच्या खांद्यावर हात ठेवला. तिच्याकडे प्रेमाने बघत तो म्हणाला, तू काही योजन दूर असलीस तरी मी तुझा विचार करेनच. तू माझ्या दृष्टीसमोर नसलीस तर मी तुझ्या सुरक्षेबाबत चिंता करेन. त्यामुळे मी दादांच्या सुरक्षेवर पूर्णतः लक्ष देऊ शकणार नाही. मी तुला वचन देतो की चौदा वर्षांनी मी अयोध्येत अवश्य परतेन. त्यानंतर मी तुला सोडून कुठेही जाणार नाही. पण तुला आणि मला चौदा वर्षाचा विरह सहन करावाच लागणार आहे. आता मात्र उर्मिलेच्या डोळ्यामधून अश्रू वाहू लागले. ती वनात राहण्यासही तयार होती, परंतु अयोध्येच्या या भव्य प्रासादात लक्ष्मणाशिवाय एकटे राहणे तिच्यासाठी अधिक दुःखदायी होते. तिला प्रतिवाद कसा करावा हे देखील सुचले नव्हते, कारण लक्ष्मणाने श्रीरामासह वनवासात जाण्याचा निर्णय घेतल्याने त्याच्या सहवासाची इच्छा बाळगणेच अतर्क्य होते. नाथ, माझ्यासमोर हे धर्मसंकट उभे राहिले आहे. या जन्मात मला चौदा वर्षांचा हा एकांतवास का सहन करावा लागणार आहे? असे मी कोणते पातक केले आहे? आपण गेल्या काही दिवसांमध्ये जी स्वप्न पाहिली आहे ती कधी पूर्ण होणार? आपल्या मनात सहजीवनाची जी पालवी फुटली होती ती बहरणार तरी कशी? या संकटकाळात मी तुमच्यासोबत राहिले नाही तर मी तुमच्यावर खरे प्रेम करते हे मला कसे म्हणता येईल? खऱ्या प्रेमाची व्याख्या मी तुला काय समजावू? तुझे प्रेम माझ्या प्रेमाहून कित्येक पटीने श्रेष्ठ आहे. प्रेम आचरणासाठी सोपं आणि सहज तितकंच समजून घ्यायला गूढ आणि स्वरूपहीन असतं. माझ्या दूर जाण्याने फार असे काय होणार आहे? पुन्हा जन्मोजन्मी सोबत राहण्याकरिता आपण सिद्ध आहोतच. तुम्ही खरेच वैराग्याचा निश्चय केला आहे की वनवासाचा निश्चय केल्याने वैराग्य स्वीकारावे लागत आहे? तुम्ही वैराग्य धारण करणार असाल तर मी मात्र प्रेमाचे गोडवे कसे गाऊ? प्रेम अव्यक्त राहूच शकत नाही. आहे ते प्रेम आहे त्या वयात, आहे त्या परिस्थितीत आणि आहे त्या माध्यमातून व्यक्त करता आले नाही तर मनुष्य जन्म व्यर्थ आहे. लक्ष्मणाच्या वैचारिक सिद्धांतांना उर्मिलेच्या प्रांजळ प्रश्नांनी निरुत्तर केले. तुझा विचार अतिशय योग्य आहे, परंतु आपण सर्वच नियतीच्या योजनेमुळे बांधले गेलो आहोत. आपले कर्तव्य आपल्या जन्मापूर्वीच ठरले आहे. त्यानुसार आपल्याला बुद्धी, चित्त आणि महत्वाकांक्षा प्राप्त होते. तुला इतकी वर्ष तुझ्या इच्छेविरुद्ध एकटे राहावे लागणार आहे हे पाहून मलाही दुःख होत आहे. तू मला आनंदाने वरले आणि मी आता तुला चौदा वर्षांसाठी सोडून जात आहे. ही परिस्थिती बदलणे माझ्या हातात असते तर मी सर्वतोपरी प्रयत्न केला असता.
मी आता श्रीरामांना विद्रोह करण्याचा सल्ला दिला होता, किंतु त्यांनी विद्रोह मार्ग स्वीकारला नाही. त्यांना सल्ला देण्याशिवाय माझ्याकडे दुसरा कोणताही पर्याय नाही. लक्ष्मणाने त्याची हतबलता व्यक्त केली. तुम्ही पर्यायांचा विचारही केला नाही. काहीतरी मार्ग निघू शकतो. नाथ, मला सोडून जाऊ नका. तुम्ही गेल्यावर माझे जीवन मृत्यूप्राय होईल. मी एकटी इथे काय करू? कसे जगू? उर्मिलेच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहत होत्या. उर्मिलेच्या अश्रूकडे पाहिले तर तिच्या सहवासाचा मोह कर्तव्यापेक्षा प्रबळ होईल असा विचार लक्ष्मणाच्या मनात आला. त्यामुळे या क्षणी कठोर होऊन उर्मिलेचा सहवास नकारण्याचे लक्ष्मणाने ठरवले. देवी, या जीवनात मी केवळ एक गोष्ट मागत आहे. यानंतर मी केवळ तुझ्या सुखाची चिंता करेन. तुझ्या सुखातच माझे सुख असेल. किंतु आज मी माझ्या स्वार्थाचाच विचार करत आहे असे समज. आज मला रोखू नकोस. दादासह अरण्यात जाणे माझे कर्तव्य आहे. मला कर्तव्याकडे डोळझाक करता येणार नाही. लक्ष्मणाचे हे कठोर विधान ऐकून उर्मिलेचे अवसानच गळाले. आता हट्ट, प्रतिवाद किंवा याचना करणेही व्यर्थ होते. लक्ष्मणाने चर्चेची सर्व दारे एकाच वाक्यात बंद केली. उर्मिलेने होता नव्हता तो धीर एकवटून म्हटले, तुम्ही असा निश्चय केला असेल तर माझ्यासमोर अयोध्येत राहणे हा एकच पर्याय शिल्लक आहे. मी हट्ट करणार नाही, पण तुम्हाला एक गोष्टीची पूर्वकल्पना देणे आवश्यक आहे. मला ठाऊक आहे की या प्रसंगी माझे बोलणे अस्वाभाविक वाटेल, पण ही गोष्ट मला नंतर सांगता येणार नाही, म्हणून मी आताच सांगते. वनवासात येऊन तुमची सेवा करू शकत नसले तरी येणाऱ्या संकटाची पूर्वकल्पना देऊन तुम्हाला इथेच सावध करू शकते. माझी इतकी मदत झाली याचे मला समाधान असेल. असे कोणते संकट तुला डोळ्यासमोर दिसत आहे? लक्ष्मणाने विचारले. नाथ, तुम्हाला लंकाधिपती रावण ठाऊक आहे का? हो, मी त्याच्याबाबत बरेच काही ऐकले आहे. तो रावण ताईच्या स्वयंवरात सहभागी झाला होता. तुम्हाला ज्ञात आहेच की ताईच्या स्वयंवरात श्रीराम वगळता सर्व राजे पराभूत झाले. रावणही त्या पराभूत राजांपैकी एक होता. तो मिथिलेतून स्वगृही गेल्यावर झुळूकने मला एक धक्कादायक गोष्ट सांगितली होती. मला आज त्या गोष्टीचे स्मरण झाले. झुळूकच्या म्हणण्यानुसार रावण अत्यंत गर्विष्ठ आणि बलाढ्य आहे. तो येण्याची वार्ता कळताच अगदी दास्याही त्याच्यासमोर न जाण्याचे निमित्त शोधून लपतात. तो एकदा माझ्यासमोरही आला होता, तेव्हा मलाही त्याच्या दृष्टीतील राक्षसी तृष्णा दिसली होती. ती केवळ दिसलीच नव्हती, तर त्याच्या वागण्या बोलण्यातूनही जाणवत होती. पुढे तो स्वयंवरात सहभागी झाला होता तेव्हा मी तिथे नव्हतेच, पण झुळूक उपस्थित होती. परशुरामाचे धनुष्य उचलताना रावणाला अगदी घाम फुटला, तरी धनुष्य उचलता आला नाही. स्वर्गाला जिंकणारा रावण एक धनुष्य उचलू शकत नाही हे पाहून उपस्थितांनी त्याची चेष्टा केली. शेवटी तो पिताश्रींवरच धावून गेला. त्यांना धमकावत म्हणाला की मी सीतेला कधी ना कधी माझ्या प्रसादात नेईनच. मी हा अपमान आजन्म विसरणार नाही, असेही तो म्हणाला. तुम्ही अयोध्या सोडून अरण्यात जात आहात. रावणाला हे समजताच तो तुमच्यावर आक्रमण करू शकेल. तेव्हा तुम्ही श्रीरामांचे आणि ताईचे रक्षण करावे. रावणाचे तुमच्याशी काही वैर नाही, मात्र तो श्रीराम आणि ताईवर आक्रमण करू शकतो. उर्मिले, तू हा प्रसंग सांगितला हे बरेच झाले. मी आता अखंड सावध असेन. मी देखील त्या दुष्ट रावणाच्या अनेक कथा ऐकल्या आहेत. दक्षिणेकडील लंका या राज्याचा तो अधिपती आहे. त्याच्या राज्यात सर्व काही सोन्याचे आहे असे म्हणतात, कारण ती नगरी कुबेराने वसवली होती. रावणाने त्याच्या भावालाही राज्यातून हकलले. विद्याग्रहणादरम्यान महर्षी वशिष्ठांनी त्यांच्या राज्याबाबत आम्हाला माहिती दिली होती. त्यांचा मुलगा मेघनाद हा इंद्रांना पराभूत करून ब्रह्मांडाचा स्वामी होण्याचा प्रयत्न करत आहे. त्याला एक तप संन्यस्त असलेला क्षत्रियच मारू शकेल असे वरदान लाभले आहे. लक्ष्मण म्हणाला. श्रीराम दक्षिणेकडे निघाले तर रावणाला तुमचा ठाव घेणे सहज शक्य होईल. उर्मिलेने चिंता व्यक्त केली. उर्मिले, यामुळेच मी तुला वनात न येण्याची विनंती करत आहे. तू लक्ष्मणासोबत असलीस तर कदाचित रावणाच्या सैन्यापुढे मी एकाच वेळी तिघांचे रक्षण करू शकणार नाही. दादा आणि मी मिळून युद्ध करून वहिनीचे रक्षण करू शकतो. माझं ऐक, तू इथे थांबणेच योग्य आहे. मग मला वचन द्या, तुम्ही स्वतःच्या, श्रीरामांच्या आणि ताईच्या प्राणांचे रक्षण करून चौदा वर्षांनी अयोध्येत सुखरूप परत याल. एका दिवसाचाही विलंब होणार नाही. उर्मिला गहिवरून म्हणाली.
मी ईश्वराचे स्मरण करत तुला वचन देतो. आता मला निघायला हवं. लक्ष्मण त्वरित कक्षाबाहेर गेला. त्याला हे ठाऊक होते की उर्मिलेसमोर जितका वेळ उभे राहू तितके पाय जड होतील आणि अयोध्या सोडणे अवघड होईल. त्याला अशा जड पायांसह मोहातून वैराग्याकडे जाता आले नसते. त्यामुळे क्षणाचाही विलंब न करता लक्ष्मण कक्षाबाहेर गेला. तीच लक्ष्मणाची आणि उर्मिलेची वनवासापूर्वी शेवटची भेट ठरली. या प्रसंगी एकमेकांना योग्य अयोग्यतेच्या तुलादंडात तोलणे यथोचित ठरले नसते. लक्ष्मण त्याचे कर्तव्य पार पाडत होता. उर्मिलेवर नियतीने निसंशय अन्याय केला होता. तिला विचार करण्याची, निर्णय घेण्याची किंवा तडजोड करण्याचीही संधी मिळाली नव्हती. जे तिच्याभोवती घडत होते तेच तिच्या आयुष्याला दिशा देत होते. तिला स्वतःच्या जीवनाला स्वतः आकार देण्याची सुविधाच नव्हती. उर्मिला हतबल होती. तिच्या जीवनात आनंद कधीही शाश्वत राहिला नव्हता. आताही तो शाश्वत राहिला नाही आणि भविष्यातही राहणार नव्हता. अयोध्येत राहून तिचे रामकार्यात सहभागी होणे विधिलिखित होते, तर दुसरीकडे लक्ष्मणाला या दैवी कार्यामध्ये प्रत्यक्ष सहभागी व्हायचे होते. तिकडे श्रीरामांनीही सीतेला समजवण्याचा खूप प्रयत्न केला. मात्र सीतेने अयोध्येत राहण्यापेक्षा प्राणत्याग करण्याची भूमिका घेतली. सीतेचा प्रतिवादही योग्य होता. तिने पवित्र यज्ञकुंडातील अग्नीला साक्षी मानून श्रीरामासह जीवन व्यतीत करण्याचे व्रत स्वीकारले होते. कोणत्याही दुःखाला एकत्र समोर जाण्याची परस्परांना वचने दिली होती. दोघांमध्ये परस्परांप्रती प्रेम होते, स्नेह होता आणि आदरही होता. श्रीरामांनी एक पत्नी व्रत स्वीकारले होते. त्यामुळे या दोघांचे एकमेकाशिवाय राहणे अशक्य होते. कैकेयीने श्रीरामांना वनवासात धाडले असले तरी संन्यस्त राहण्याची सक्ती केली नव्हती. त्यामुळे सीतेला सोबत न नेण्याचे कोणतेही कारण श्रीरामाकडे नव्हतेच. ते केवळ सीतेच्या सुखाचा विचार करत होते. तिचा सहवास लाभला नाही तरी चालेल, मात्र वनवासातील कष्टप्रद जीवन सीतेच्या वाट्याला येऊ नये याकरिता श्रीराम प्रयत्न करत होते. मात्र सीतेने त्यांचा आग्रह मान्य केला नाही. ती सुद्धा श्रीरामासह अरण्यात जाण्यास तयार झाली. सीतेचा आणि उर्मिलेचा कक्ष अगदी जवळजवळ होता. सीता कक्षाबाहेर आल्याचे उर्मिलेने दुरूनच पाहिले व ती रडतच सीतेकडे धावत गेली. उर्मिला वनवासात येणार नसल्याचे श्रीरामांनी सीतेला सांगितले होते. तर सीतेच्या अंगावरील केशरी रंगाचे सामान्य वस्त्र पाहून सीता देखील श्रीरामांसह वनवासात जाणार असल्याचे उर्मिलेला समजले. पतीच्या वियोगाचे दुःख व्यक्त करण्याकरिता बहिणीकडे यावे तर बहीणही वनवासात जात असल्याचे दिसले. उर्मिलेच्या मनावर चहूबाजूंनी आघात झाले होते. अयोध्येत तिचे कुणीच राहिले नव्हते. कहलामुळे आता मांडवीही तिच्यापासून दुरावण्याची शक्यता होती. आता जावे तरी कुठे? कुणाकडे बघून आनंदित व्हावे? कुणाला सुखदुःख सांगावे? कुणाच्या सुखात सुख मानावे आणि कुणाच्या दुःखाकडे बघून दुःखी व्हावे? उर्मिलेला काहीच समजत नव्हते. उर्मिला सीतेच्या खांद्यावर डोके ठेवून हुंदके देत होती. सीतेच्या डोळ्यातही अश्रू होते. या प्रसंगी काय बोलावे, एकमेकींना काय सांगावे, कसे थांबवावे? केवळ कैकेयीच या तिघांना थांबवू शकत होती. मात्र ती विजयाचा आनंद साजरा करण्यात आणि भरताच्या राज्याभिषेकाचे स्वप्न पाहण्यातच मग्न होती. ती आता चांगुलपणा दाखवेल याची तीळ मात्र शक्यता नव्हती. ती श्रीराम, लक्ष्मण आणि सीता अयोध्येबाहेर जाईपर्यंत कैकेयीचे मन पालटावे अशी प्रार्थना उर्मिला करत होती. दुर्दैवाने तिची प्रार्थना स्वीकारली गेली नाही. सीतेने उर्मिलेची पाठ थोपटली, तिच्या चेहऱ्यावर हात फिरवला, तिचे अश्रू पुसले. उर्मिले, केवळ चौदा वर्ष. चौदा वर्षांनी आपल्याला पुन्हा भेटायचे आहेच. पुन्हा एकमेकींची सखी होऊन सुख दुःख उपभोगायचे आहे. जे बदलू शकत नाही त्याकरिता रडायचे कशासाठी? ताई, वर्तमान बदलू शकणार नाही म्हणूनच वेदना होत आहे. वर्तमान बदलू शकले असते तर दुःख व्यक्त करणे सोडून मी वर्तमानाला नियंत्रित केले असते. हा सगळा दैवाचा खेळ आहे. तात मला त्या शेतात न ठेवता घरी घेऊन आले नसते तर बहुधा आपली भेटच झाली नसती. पण आपल्या नशिबात एकमेकींचा सहवास लिहिला होता. चौदा वर्षांनी पुन्हा आपल्या नशिबात एकमेकांचा सहवास लिहिलेला आहेच. ही चौदा वर्ष एका क्षणाबाहेर कधी जातील तुला कळणारही नाही. ताई, ही चौदा वर्ष कशी जातील हे मला ठाऊक नाहीच. मात्र या चौदा वर्षातील प्रत्येक क्षण एका युगाप्रमाणे प्रदीर्घ वाटणार आहे हे निश्चित. मी हा क्षणही संपू नये याकरिता प्रार्थना करत आहे. आजचा दिवस जितका दीर्घकाळ जगता येईल तितका जगायची माझी इच्छा आहे.
सूक्ष्म आणि दीर्घ हीच प्रकृतीची माया आहे. उर्मिले, आपल्या वाट्याला येणारे जीवन शक्य तितक्या आनंदाने जगण्याशिवाय आपल्याकडे काहीच पर्याय नाही. आपण ज्या समृद्ध जीवनाची कल्पना करतो ते आपल्याला कधीही लाभत नाही. पण या काटेरी प्रवासात एक सुखद गोष्ट आहे. तुला भविष्याची शाश्वती आहे. आम्ही चौदा वर्षांनी अयोध्येत परतणार आहोत हे भविष्य आताच ठाऊक आहे. आमची प्रतीक्षा करणे कठीण ठरू शकते हे मीही जाणते. किंबहुना माझ्याकरिताही तुझ्याशिवाय जगणे अत्यंत दुःखदायीच आहे. पण आज तुला खंबीर व्हावेच लागेल. ताई, मला या क्षणी काहीच समजून घ्यायचे नाही. मला केवळ आणि केवळ तुझा सहवास हवा आहे. नाथ मला सोडून केव्हाच राजसभेत गेले आहेत. त्यांनीही मला निरोप दिला आहे. चौदा वर्ष आमची भेट होणार नाही. उर्मिलेचे वाक्य ऐकून सीता आश्चर्यचकित झाली. श्रीरामांसह लक्ष्मणही वनवास स्वीकारणार असल्याचे तिला ठाऊक नव्हते. हे काय सांगतेस? हे कधी ठरले? माता कैकेयी केवळ श्रीरामांनाच वनवासात जाण्याची आज्ञा दिली होती. देवर लक्ष्मण अरण्यात का येत आहेत? त्यांनी इथे तुझ्यासोबत थांबायला हवे, सीता उद्गारली. ते श्रीरामांच्या सेवेसाठी त्यांच्यासोबत अरण्यात जात आहेत. ते श्रीरामांवर सर्वाधिक प्रेम करतात. केवळ प्रेम नव्हे, श्रीराम त्यांना देवासमान आहेत. त्यामुळे श्रीराम वनामध्ये असताना अयोध्येत राहणे त्यांना उचित वाटले नाही. ताई, मी आता काय करू? अयोध्येत माझे कुणीही राहणार नाही. तुम्ही सर्व मला सोडून जात आहात, उर्मिला उसासे देत म्हणाली. मग तू सुद्धा आमच्यासह अरण्यात ये. तू लक्ष्मणांशी याबाबत चर्चा केलीस का? मी त्यांना हा प्रश्न विचारला, मात्र त्यांनी मला नकार दिला आहे. ते केवळ वनवास स्वीकारणार नाहीत, तर ब्रह्मचर्य धारण करणार आहेत. मी त्यांना याबाबत विचारले तेव्हा ते म्हणाले की भविष्यातील एक महान कार्यासाठी त्यांना सिद्ध व्हायचे आहे. त्यांचे अंतःकरण त्यांना तात्पुरता संन्यास घेण्याची आज्ञा देत आहे. ताई, ते कायमचा संन्यास धारण करणार नाही ना? मला अतिशय भीती वाटत आहे.
उर्मिले, असे काहीच घडणार नाही. तुझ्याशी नुकताच विवाह झाला असताना ते तरुण वयातच संन्यास घेऊ शकत नाहीत. धर्मशास्त्रानुसार ते योग्य ठरणार नाही. श्रीरामही भावजींना अनुमती देणार नाही. चौदा वर्षांनी तुला पुन्हा संसार सुरू करता येईल. ईश्वराच्या योजनेवर विश्वास ठेव. सकारात्मक विचार करण्याशिवाय उर्मिलेकडे दुसरा पर्यायही नव्हता. तिच्याभोवती इतके नकारात्मक वातावरण होते की ती या वातावरणात नकारात्मक विचार करत राहिल्यास ती दुःखाच्या सागरात खोल बुडाली असती. चौदा वर्ष लवकर संपतील आणि पुन्हा पूर्वीप्रमाणे संसार सुरू होईल असेच स्वप्न उर्मिलेला बघावे लागणार होते. या स्वप्नाव्यतिरिक्त दुसरे कोणतेही स्वप्न बघणे तिच्या खिन्न मनाला हितकारक ठरणार नव्हते. उर्मिला परिस्थितीसमोर हतबल झाली होती. काळ आणि दैव या दोन्ही गोष्टींना त्यांचे वर्चस्व वारंवार दर्शवण्याची खोड असावी. व्यक्तींची दृढता, प्रगल्भता आणि विवेक तपासण्याकरिता काळ आणि दैव वारंवार कठोर परीक्षा घेत असावे. सर्व भावंडांमध्ये उर्मिलेला सर्वात कठीण परीक्षा द्यावी लागणार होती. कौसल्येला शोक झाला तरी ती पतीसमवेत आणि मुलासमवेत राहणार होती. सीतेला वनवासात जाण्याचे दुःख असले तरीही ती पतीसोबत राहणार होती. केवळ उर्मिलेवर एकटे राहण्याचे बंधन होते. लक्ष्मणाला त्याच्या प्रिय भावासमवेत राहण्याची संधी होती. उर्मिलेची बहीणही चौदा वर्षांसाठी गर्द अरण्यात दूर जाणार होती. पतीच्या दुराचाराला पोटात घेऊन त्याची साथ देणाऱ्या पतिव्रतेपेक्षा उदात्त कार्यासाठी पतीचा विरह सहन करून त्याला आजन्म साथ करणारी उर्मिला अनेक पटींनी श्रेष्ठ होती. ताई, याच नियतीने माझ्या जीवनातून चौदा वर्ष हिरवून घेतली आहे. या नियतीवर मी कसा विश्वास ठेवावा? एक वेळ मी अल्प आयुषी झाले असते तरी मला दुःख झाले नसते, पण हा चौदा वर्षाचा एकांतवास मृत्यूपेक्षाही भयंकर आहे. उर्मिला, या प्रसंगी असे अशुभ विधान करू नकोस. मला आता राजप्रासादात जायला हवे. माता आणि सखींना निरोप देऊन आम्ही आत्ताच अरण्यात जाणार आहोत. तू मला रोखू नकोस. सीता उर्मिलेच्या खांद्याला वात्सल्याचा स्पर्श करून पुढे जाऊ लागली. तुला रोखणे शक्य असते तर मी केव्हाच रोखले असते. लक्ष्मणाने वनवासात जाण्याचा निश्चय केल्यापासून उर्मिलेच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते.
तिची अवस्था अतिशय दयनीय झाली होती. चेहऱ्यावर सर्वत्र अश्रूंच्या धाराच दिसत होत्या. सतत हुदके दिल्याने आणि रडण्यात शक्ती क्षीण झाल्याने उर्मिलेचे हातपाय थरकापत होते. दुःखाच्या धक्क्यामुळे ती बेशुद्ध होऊन जमिनीवर कोसळली असती, मात्र तिने शरीरात अवसान आणून ताईचा अधिकाधिक सहवास लाभावा याकरिता सीतेसह संपूर्ण प्रासाद फिरण्याचे ठरविले. तिच्यासमोर जीवनाचे तत्त्वज्ञान मांडून तिला समजावणे सीतेसाठी तसे सोपे होते. राजवैभवाचा त्याग करावा लागला तरीही पतीच्या सहवासाचे सुख सीतेच्या जीवनात होते. मात्र उर्मिलेचे काय? सहजीवनाचा आनंद घेण्यापेक्षा दुःखाच्या असंख्य क्षणांचा सामना करत एक भयानक एकांतवासाला समोर जाणे हे तिचे दुर्दैवी प्रारब्ध होते. सीता मिथिलेतून अयोध्येत आलेल्या तिच्या सर्व दास्यांना आणि सखींचा निरोप घेऊन राजमाताच्या कक्षात गेली. अतिशय जड अंतःकरणाने सर्वांचा निरोप घेऊन सीता राजसभेत उपस्थित झाली. तिथे बघते तर काय, श्रीरामासह लक्ष्मणही भगवी वस्त्रे परिधान करून संन्यासात जाण्यासाठी सज्ज होता.